स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. हा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय जंक्शनवरती आम्ही आलेलो आहोत. तर त्याच्या आसपासचा व्ह्यू. वाराणसी टू ठाणे असा आहे आमचा परतीचा प्रवास. त्याच्या आसपासचा व्ह्यू. इथे शौचालय पण आहे, डिलक्स शौचालय. इकडे ट्रेन आहे, डमी ट्रेन.
मग तीन वर्ष
सामान ठेवण्यासाठी अशी ट्रॉली केलेली आहे बघा. गाडी यायला अजून टाइम आहे, त्यामुळे आम्ही इथेच वाट बघतोय गाडीची. तिथे दोन ट्रॉल्या भरलेल्या आहेत बॅगांनी. सर्वजण खाली बसलेत कारण गाडी येण्यासाठी एक तास आहे अजून.
ए खुशी, खाली बसा, खाली बस, बस बस.
सकाळचे वाजलेले आहेत साडेतीन चार वाजलेले आणि चार पंचावन्नची आमची ट्रेन आहे. पर चार वाजलेले आहेत. कालचाच व्हिडिओ मी आज कंटिन्यू करते. आज मी कोण कुठे कोण कुठे झोपलेले आहे ते दाखवते. इकडे वैदी,
चाय चाय
इकडे जावे,
चाय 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 चाय.
इथे माझे सीट आहे. इकडे इथे खुशीचे सीट.
हा बेटा, हा बेटा, हॅलो हॅलो.
कोण काय करते, कोण काय करते बघू आपण.
ते माहित नाही कुठे आहे. मी दुसऱ्या टेबलला विचारलं.
इकडे कोण काय करतंय?
रुद्र सगळे पप्पी देतोय.
झाली आमची पिकनिक हो ना?
हा हो, झाली पिकनिक.
आता बॅक टू होम.
हा आई, सॉरी, हा नानी.
खुशी बोलवलंय तुला.
नाही.
कल्याण पहुंच रहे हैं पंद्रह मिनट में.
हे घे. अरे रे, नको.
छोड़ देते हैं यहीं.
द्या.
नीचे नीचे जाता है.
आता दुपारचे साडे अकरा वाजले आहेत. आमचा प आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. व्हिडिओ हा मी इथेच थांबवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ परतीचा प्रवास जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.